माय या कवितेवर आधारित आपण आता विरुद्धार्थी शब्द बघणार आहोत. तर फळ्यावर चार विरुद्धार्थी शब्द दिलेले आहे: घाई, अनेकदा, सुख आणि पोटभर. तर ह्यांचे विरुद्धार्थी शब्द तुम्हाला लिहायचे आहे. तर सर्वात आधी घाई विरुद्ध काय हे लिहिण्यासाठी आपल्यासमोर येत आहे आराध्या. चल आराध्या, ये लवकर. हे आपल्याला घाई विरुद्ध काय सांगणार आहे. अक्षर नीट काढायचे. वाचून दाखवायचं.
घाईच्या विरुद्धार्थी शब्द हळू आहे.
हां, शाबास. नेक्स्ट. त्यानंतर आपल्याला अनेकदा विरुद्ध काय, तर दिव्या, दिव्या आपल्यासमोर येणार आहे आणि अनेकदा विरुद्ध काय ते सांगणार आहे. काय लिहिली?
अनेकदाचा विरुद्धार्थी एकदा आहे.
अनेकदा विरुद्ध एकदा. त्यानंतर कोण येतं आपल्यासमोर येत आहे? अमान. अमान, पोटभर विरुद्ध काय? काय लिहिला? उपवाशी. बरं, ठीक आहे. हां, त्यानंतर सुख. सुख विरुद्ध अल्तमश सांगेल आपल्याला. चल अल्तमश. अनुस्वार, मधातले अनुस्वार दिसून राहिले का? दोन टिंब मधातले. अक्षर छान काढायचे, एवढे मोठे पण नसतात. हां, बरं. सुख विरुद्ध काय? हां, तर कळलं सर्वांना विरुद्धार्थी शब्द? शाबास.